आपण पाहत आहात News Lokjagruti channel. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
मुख्य पक्षप्रवेशाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होईल. मी सन्माननीय नामदार अजितदादा पवार साहेबांना विनंती करतो, या भागातील सर्व उपस्थितांचे, या परिसराचे लाडके नेते माजी आमदार सुरेश कुमारजी जेथलिया साहेब यांचा प्रवेश आपण या कार्यक्रमाच्या निमित्तानं घ्यायचा आहे. आदरणीय दादांना विनंती आहे, जेथलिया साहेबांचा पक्षप्रवेश या कार्यक्रमाच्या निमित्तानं संपन्न होईल. परतूर नगर परिषदेच्या नगराध्यक्षा सौ विमलताई यांचाही प्रवेश आहे. युवा नेते नितीन सुरेश कुमार जेथलिया यांचाही प्रवेश या निमित्ताने आहे. आदरणीय अजित दादांच्या शुभ हस्ते हा पक्षप्रवेश या निमित्तानं या ठिकाणी संपन्न होतो आहे. समाज कल्याणचे सभापती तथा जिल्हा परिषदेचे सदस्य दत्ताजी बनसोडे यांनाही विनंती आहे, आपला प्रवेश स्वीकारण्यासाठी आपण समोर जायचं आहे. आणि इंद्रजितजी घनवट, जिल्हा परिषदेचे सदस्य जालन्याचे, यांनाही विनंती आहे, जेथलिया साहेबांच्या समवेत आपलाही प्रवेश होणार आहे. जेथलिया साहेबांचा प्रवेश होताना आपण सर्वांनी एकदा प्रचंड टाळ्यांचा कडकडाट या प्रवेश सोहळ्याच्या निमित्ताने या ठिकाणी करायचा आहे. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये विकासाचा वादा या मातीत करण्यासाठी आलेल्या आदरणीय अजित दादांच्या शुभ हस्ते आज आपल्या सर्वांचे लाडके नेते माजी आमदार सुरेश कुमारजी जेथलिया साहेब आपल्या समर्थकांच्या सह प्रवेश या कार्यक्रमाच्या निमित्ताने करतायत. आदरणीय अजितदादा, पक्षाचे अध्यक्ष आदरणीय खासदार सुनीलजी तटकरे साहेब आणि या परिसरातील, या भागातील, विशेषतः मराठवाड्यातील विधानसभांचे महत्वाचे सदस्यगण यांच्या उपस्थितीमध्ये सन्माननीय माजी आमदार सुरेश कुमारजी जेथलिया साहेबांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आपल्या सर्वांच्या साक्षीनं आज परतूरच्या या भूमीमध्ये आपल्या सर्वांच्या लक्षणीय उपस्थितीमध्ये या ठिकाणी प्रवेश होतो आहे. आदरणीय दादा त्यांचा आणि त्यांच्या सर्व समर्थकांचा प्रवेश या निमित्तानं या ठिकाणी घेत आहेत. आदरणीय दादांच्या हस्ते या सर्व त्यांच्या सहकाऱ्यांचाही प्रवेश या ठिकाणी होतो आहे. दादांना विनंती आहे, या भागात लोकांच्या सेवेसाठी सातत्यानं कार्यरत असलेले हे सगळे महत्वाचे मंडळी सुरेश कुमारजी जेथलिया, सौ विमलताई सुरेश कुमारजी जेथलिया ज्या नगराध्यक्षा म्हणून आज आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करतायत, नितीनजी सुरेश कुमारजी जेथलिया हे देखील आपला प्रवेश या पक्षामध्ये या ठिकाणी करतायत. त्यांना विनंती आहे, आपण हा प्रवेश स्वीकारायचा आहे. तालुका अध्यक्ष बाबाजी गाडगे आणि काँग्रेसमधून तालुक्याचे अध्यक्ष या ठिकाणी प्रवेश करतायत. आदरणीय गाडगे साहेब, त्यांना विनंती, आपला प्रवेश स्वीकारायचा. आणि आणि अण्णासाहेबजी खंदारे हे देखील आपला प्रवेश स्वीकारतायत. त्यांना विनंती आहे, आपण लगेचच आपला प्रवेश स्वीकारायचा आहे. या भागात परतूर मंठा विधानसभा क्षेत्रामध्ये आदरणीय सुरेश कुमारजी जेथलिया साहेबांवरती प्रेम करणारे असंख्य कार्यकर्ते आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि त्यांच्यावरती विश्वास ठेवून आदरणीय अजित दादांच्या पक्षामध्ये ही सगळी मंडळी अतिशय प्रेमानं, आपुलकीनं प्रवेश या ठिकाणी करतायत. विकासाच्या वाटेवरती परतूर मंठा विधानसभा क्षेत्र चालावं या जाणीवेतून सुरेश कुमारजी जेथलिया साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आज या ठिकाणी दाखल झालेले आहेत. मी सर्वांना विनंती करतो, आपण मंचावरती आसनस्थ व्हायचं आहे. एकदा सर्वांचं स्वागत या पक्षात आपण जोरदार टाळ्यांनी सर्वजण करूयात. सुरेश कुमारजी जेथलिया साहेब आजपासून आदरणीय अजितदादांच्या पक्षाचे घटक आहेत आणि दादांच्या माध्यमातून या मातीच्या विकासासाठी ते अहोरात्रपणे सातत्यानं आता कार्यरत राहतील. मी सर्वांना विनंती करतो, आपण खाली बसायचं आहे. उर्वरित प्रवेश हे दादांच्या भाषणापूर्वी होणार आहेत. उर्वरित जे प्रवेश आहेत ते दादांच्या भाषणापूर्वी होणार आहेत. सर्वांना विनंती, खाली बसा. स्वागत आता कुणी करू नका. आपल्याला परत एकदा तीच विनंती आहे, कार्यक्रमाला विलंब होतोय.
काँग्रेसचे विधानसभा अध्यक्ष लक्ष्मण शिंदे.
युवक काँग्रेसचे विधानसभा अध्यक्ष लक्ष्मणजी शिंदे यांचाही प्रवेश या ठिकाणी होतो आहे. युवक काँग्रेसचे विधानसभा अध्यक्ष लक्ष्मणजी शिंदे काँग्रेसमधून आदरणीय सुरेश कुमारजी जेथलिया साहेबांच्या वरती विश्वास दाखवत ही सगळी महत्वाची पदाधिकारी मंडळी दादांच्या पक्षात प्रवेश करतायत.
आरोग्य विभागात.
आणि हा पक्षप्रवेश या ठिकाणी संपन्न होतोय. उर्वरित लिपणे, सरचिटणीस काँग्रेस कमिटी जालना, सुरेश जिजा सवणे, जिल्हा उपाध्यक्ष सहकार सेल काँग्रेस कमिटी जालना, विलास सहाणे, जिल्हा अध्यक्ष रोजगार व स्वयंरोजगार, श्यामसुंदर काळे, जिल्हा सरचिटणीस काँग्रेस कमिटी. हे सगळे जिल्हा काँग्रेस कमिटीचे लोक आदरणीय जेथलिया साहेबांवर विश्वास ठेवून या ठिकाणी दादांच्या उपस्थितीत पक्षात प्रवेश करतायत. यानंतर तालुका काँग्रेसचे पदाधिकारी परतूरचे बाबासाहेब गाडगे, परतूर तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष मंजूरदास सोळंके, उपाध्यक्ष शाकेरभाई मापेगावकर, उपाध्यक्ष परतूर तालुका काँग्रेस कमिटी, सिद्धेश्वर अंबुरे, उपाध्यक्ष पांडुरंग गाडगे, अध्यक्ष परतूर तालुका राजीव गांधी पंचायत राज काँग्रेस कमिटी, विकास खुळे, उपाध्यक्ष परतूर तालुका सेवादल काँग्रेस कमिटी, मोहसिन बागवान, शहर अध्यक्ष परतूर तालुका सेवादल यांना विनंती, आपला प्रवेश स्वीकारायचा आहे. परतूर तालुका युवक काँग्रेसचे पदाधिकारी लक्ष्मण शिंदे, विधानसभा अध्यक्ष परतूर, संग्रामजी लोणीकर, संग्राम भैया लोणीकर, युवक काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष परतूरचे प्रवीणजी डुकरे, शहर अध्यक्ष परतूर तालुका युवक काँग्रेस कमिटी. सगळे शांततेत स्टेजवरती या. स्टेजच्या खाली काही लोक थांबा, वरची लोक खाली गेल्यावर मग वरती या. सचिनजी बोंबले, उपाध्यक्ष परतूर तालुका युवक काँग्रेस कमिटी, भरतजी मरळ, उपाध्यक्ष परतूर तालुका युवक काँग्रेस कमिटी, मंजू दरेकर, सचिव मंजू देवकर साहेब, सचिव परतूर तालुका युवक काँग्रेस कमिटी, गणेशजी काळे, कोषाध्यक्ष परतूर तालुका, नितीन शिंदे, युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष सहकार सेल, अजिम कुरेशी, उपाध्यक्ष परतूर तालुका, जुनेद कुरेशी, अल्पसंख्याकचे शहराध्यक्ष परतूर, शेख आरेफ, उपाध्यक्ष अल्पसंख्याकचे परतूर तालुका.
मंजू देवकर.
या सगळ्यांना विनंती आहे, एक एक करून या.
वरची लोक खाली जाऊ द्या, मग खालून तुम्ही वरती या, तोपर्यंत खालीच थांबा. सगळ्यांना विनंती आहे. नगरसेवक काही प्रवेश करतायत. परतूर नगर परिषदेचे सर्व नगरसेवक.
नगरसेवक. नाही, नावं घ्या.
सर्व नगरसेवक, विशेषतः सौ सुनंदा दिगंबरराव शहाणे, सौ सुनंदा दिगंबरराव शहाणे, माजी नगराध्यक्ष तथा नगरसेवक, आसिम सौदागर, माजी नगराध्यक्ष तथा नगरसेवक आहेत, शेख अयुब नादान, उपनगराध्यक्ष तथा नगरसेवक आहेत, शेख रहीमुद्दीन शेख मौला, माजी उपनगराध्यक्ष तथा नगरसेवक आहेत, राजेश रामगोपाल खंडेलवाल, बाबूराव नाथाजी हिवाळे, ही सगळी नगरसेवक मंडळी मी ज्यांचा नामोल्लेख करतोय. संगीता राजेश भुजबळ नगरसेवक आहेत, मुरलीधरजी देशमुख नगरसेवक आहेत, मंगेश जगन्नाथरावजी डहाळे हे देखील नगरसेवक आहेत, मोईनजी कुरेशी हेही नगरसेवक आहेत. मी ज्यांचा नामोल्लेख करतोय.
बाद झालं आता.
आज सुरेश जेथलिया साहेबांच्या पक्षप्रवेशाच्या निमित्तानं उपस्थित असणारे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरेजी, विधिमंडळातील माझे सहकारी आमदार प्रतापराव चिखलीकर, आमदार विक्रम काळे, आमदार सतीश चव्हाण, आमदार राजेश विटेकर, आमदार मनोज कायंदे, माजी आमदार आणि जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष अरविंदराव चव्हाण, तसंच शेजारच्या माझ्या बुलढाणा जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष नाझेर काझीजी, आमचे माजी विभागीय आयुक्त मधुकरजी अर्दड, रवींद्र तौर, सुरेश नांगरे, आमच्या जिंतूरचे भाऊसाहेब गोरे, संतोष खांडेभराड, संभाजी खंदारे, शकुंतलाताई कदम, खयूम खान पठाण, शाह आलम खान, मिर्झा अनवर बेग, कार्याध्यक्ष चंद्रकांतजी कारके, तसंच उपस्थित असणारे शेतकरी चे नेते राजेंद्र हातोरे पाटील, आबासाहेब विटेकर, माझ्या परभणी जिल्हा, माझा जालना जिल्हा, माझा परतूर मंठा परिसर आणि आजूबाजूच्या भागातून आलेले सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सन्माननीय पदाधिकारी, ज्यांनी आज आपल्या सर्वांच्या साक्षीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला, ते माजी आमदार सुरेश जेथलियाजी, नगराध्यक्ष विमलताई जेथलियाजी, युवा नेते नितीन जेथलिया, इंद्रनील घनवटजी, दत्ताराव बनसोडेजी, बाबाजी गाडगेजी, लक्ष्मण शिंदेजी, अण्णासाहेब खंदारेजी, सिंधुताई पाटील सोळंकेजी, तसंच आता उपस्थित ज्यांनी ज्यांनी प्रवेश केला ते सर्व सन्मान्य माजी नगरसेवक, नगरसेविका, अनेक सेलचे प्रमुख, अनेक वेगवेगळ्या संस्थांच्यावर काम करणारे माझे सगळे सहकारी, जमलेले माझे लाडक्या बहिणी, बंधू, पत्रकार मित्र आणि माझ्या तरुण मित्रांनो, खरं तर आज मी जालना जिल्ह्याच्या या पवित्र भूमीमध्ये आज परतूरचे नेते माजी आमदार सुरेश कुमार जेथलिया साहेब आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस वर नुसतं जाऊ नका, याकरता मी तुमच्याकडे आलेलो आहे. जनाधार तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जो काही विचार आहे तो घराघरामध्ये पोहोचवण्याचं काम आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. आज सुरेश जेथलिया यांच्या प्रवेशामुळं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला परतूरचं संपूर्ण जालना जिल्ह्यात एक नवी ऊर्जावान चेहरा हा त्या ठिकाणी मिळालेला आहे. त्यांचा अनुभव, त्यांचा जनसंपर्क, त्यांची क्षमता आणि लोकसभेच्या वेळी तळमळ या पक्षाच्या पुढील वाटचालीला पण मोलाची ठरेल. त्यांच्या आपल्या बोलत असताना त्यांनी सांगितलं की दादा, परतूरला मला वाटतं मागं पण विजय भांबळेला उभं केलं असताना नितीन सांगत होता की इथं लीड होता, ह्याही वेळेस राजेश तुला लीड होता, तुझ्या ह्याच्यात होता का, तुझ्या मतदारसंघात होता ना? ठीक आहे, त्याच्या मतदारसंघात नसता तर आता घेतलाच असता त्याला. हा ना, स्वतःच्या घरात काय जळतंय ते पहिलं बघितलं पाहिजे ना, तर दुसऱ्याचं घर तुम्ही शाबूत ठेवू शकता. आमच्यातले काही काही पुढारी असे आहेत की त्यांच्या घरातलीच लोक त्यांच्या बरोबर नाही आणि बाकीच्यांना उपदेश करायला सांगतात. मी तर रेटून बोलायचो, पण मी आता दबकत दबकत बोलतोय, कारण माझा भाऊ पण माझ्या बरोबर नाही. ठीक आहे, काम चांगलं करा, ती भर आपण दुसरीकडनं त्या ठिकाणी भरून काढू. येत्या काळात आपण सर्वांनी एकत्र येऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा हा विचार हा घराघरामध्ये पोहोचवायचा आहे. पक्ष बळकट करण्यासाठी एकजुटीने आपल्याला सगळ्यांना काम करायचं आहे. महिलांच्या बद्दल पण कुठल्याही प्रकारे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्याच्या बद्दल तक्रार येता कामा नये. महिलांच्याकडे बघताना मुलीच्या नात्याने किंवा बहिणीच्या नात्यानेच बघितलं गेलं पाहिजे. कुठेही वेडेवाकडे काही कानावर आलं तर मग माझ्याशी गाठ आहे, त्याला मोकोकाच लावीन, हा सोडायचो नाही. आणि सांगायला आलं ना दादा वाचवा, एसपीला म्हणेल त्याला टायर मध्ये घेऊन 6 दिवस सोडू नको त्याच्या मायला ह्याच्या. त्याच्यामुळं चुकीचं वागू नका. शेवटी पुन्हा एकदा सुरेश जेथलिया साहेबांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये त्यांच्या असंख्य कार्यकर्त्यांचं मी मनापासून स्वागत करतो. त्यांना पुढील राजकीय वाटचालीच्या करता मी शुभेच्छा देतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कायम कष्टकरी, शेतकरी, महिला, वंचित, दुर्बल, अल्पसंख्याक घटकासह सर्वसामान्यांच्या सोबत राहील याची ग्वाही मी माझ्या प्रांताध्यक्षाच्या साक्षीने या ठिकाणी देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
धन्यवाद.